माजी आमदार ठाकरे शिवसेनेचे नेते राजन तेली यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात तेलींच्या भाजप प्रवेशाबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजपची साथ सोडून तेली यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला होता. महाविकास आघाडीकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. दरम्यान त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते. सूत्रांकडून ही भेट झाल्याचं समजतंय. दरम्यान ही भेट वैयक्तिक कामासाठी घेतल्याचं स्पष्टीकरण राजन तेलींनी दिलंय. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात तेलींच्या स्वगृही परतण्याविषयी जोरदार चर्चा सुरू आहे.
सूत्रांकडून माहिती मिळते की राजन तेलींनी भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्याचं समोर येत आहे. राज्यभरात राजकीय वर्तुळामध्ये त्याबद्दलच्या चर्चा सुद्धा या क्षणाला सुरुवात आहे. मात्र राजन तेलींशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तो सुद्धा होत नाहीये. पण त्यांची भूमिका समोर येते की आपल्या वैयक्तिक कामासाठी त्यांनी भेट घेतल्याचं स्पष्टीकरण राजन तेलींनी दिलंय. ज्यावेळी ते मीडिया समोर येऊन अधिकृतरित्या बोलतील त्याचवेळी खऱ्या अर्थानं या भेटीमागचं कारण काय हे स्पष्ट होईल. पण तुर्तास तरी बघता राजन तेली हे भाजपात गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. दोन वेळा भाजपमधनं त्यांनी निवडणूक सुद्धा या ठिकाणी लढवलेली आहे. एकदा अपक्ष आणि एकदा पक्षाच्या चिन्हावर ते लढलेत आणि यावेळच्या निवडणुकीत त्यांनी भाजपकडनं आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून आग्रह धरला होता. मात्र महायुतीच्या सगळ्या धोरणामुळे त्यांना कुठेतरी भाजपातनं बाहेर पडावं लागलं, त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी स्थानिक इथल्या नेत्यांवर सुद्धा आरोप केले आणि ते शेवटच्या क्षणाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत दाखल झाले आणि मशाल चिन्हावर त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणावरनं निवडणूक लढली. त्यावेळी त्यांचा दीपक केसरकर यांच्याकडनं पराभव झाला आणि आता मध्यंतरी आपण पाहिलं तर राजन तेलींना बँकांच्या थकबाकीबद्दल सुद्धा काही कोर्टाकडनं नोटीस देखील आलेली आहे किंवा ते प्रकरण सुद्धा. आणि अशामध्ये राजन तेलींनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणं हे निश्चितच विविध चर्चांना उधाण आणणार आहे आणि वेगवेगळे संशय निर्माण करणार आहे. एकंदरीत बघता राजन तेलींचे भाजपातले संबंध सुद्धा अगदी जुने आहेत, कारण अगदी देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, या सर्वांशी सुद्धा त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. भाजपच्या अनेक नेत्यांशी त्यांचे संबंध चांगले राहिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच ही शंका सुद्धा या ठिकाणी वर्तवली जाते की ते पुन्हा एकदा भाजपात परतू शकतील हे देखील सांगितलं जात आहे. मात्र मागच्या काही दिवसांत पाहिलं तर राजन तेली हे शिवसेना उबाठाच्या किंवा महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये देखील आपल्याला सहभागी होताना दिसले. पण ज्या पद्धतीनं उबाठा शिवसेना असेल किंवा इतर पक्ष अग्रेसिव्हली काम करतात त्या पद्धतीत राजन तेली पराभवाच्या नंतर आपल्याला दिसत नाहीयेत, ही पण वस्तुस्थिती तेवढीच आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्या घडामोडी बघता राजन तेलींनी आज भेट घेतल्याचं समजतंय आणि ती भेट वैयक्तिक कारणासाठी असल्याचं त्यांच्याकडनं स्पष्टीकरण दिलं जातंय. मात्र ज्यावेळी राजन तेली स्वतः त्याबद्दल खुलासा करतील त्यावेळीच ते स्पष्ट होईल. मात्र आजच्या क्षणाला राजकीय वर्तुळात मात्र तेली हे पुन्हा एकदा भाजपच्या जवळ जाण्याची शक्यता असल्याच्या जोरदार चर्चा सध्या प्रत्येक नाक्यानाकावर आणि राजकीय वर्तुळात आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायलाही मिळतात. आणि निश्चितच जर तसं झालं तर महाविकास आघाडीने राजन तेलींना ऐन निवडणुकीच्या वेळी आयात केलं, त्यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर जर आज तेली पुन्हा जर भाजपात जात असेल तर निश्चितच राजकारणातली पुन्हा एकदा एक समीकरणं जी आहेत ती बदललेली बघायला मिळणार आहे आणि राजकारणातला जो स्तर आहे तो पुन्हा एकदा खालवलेला पाहायला मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.